चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने गणेश विसर्जन शोभायात्रेतील विविध मंडळांच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सत्कार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आज अनंत चतुर्दशीच्या पावन पर्वावर चंद्रपूर शहरातील गणेश विसर्जन शोभायात्रेतील गणेश मंडळाच्या अध्यक्षांचे हार व मोमेंटो देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. स्थानिक धनराजा प्लाझा समोर उभारण्यात आलेल्या काँग्रेसच्या भव्य स्वागत मंडपात शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष रितेश रामूभैया तिवारी यांच्या हस्ते प्रत्येक मंडळ अध्यक्षांचे स्वागत करण्यात येत होते. यावेळी मंचावर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष विनायक बांगडे, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा सुनंदाताई धोबे, विनोद दत्तात्रय ज्येष्ठ नेते, सेवादल शिपाई रेखाताई वैरागडे, माजी नगरसेविका सुनीताताई अग्रवाल, पप्पू सिद्दीकी, कुणाल चहारे, पिंटू शिरवार, नौशाद शेख, प्राचार्य नरेंद्र बोबडे, मोनू रामटेके, शिरीष गोगुलवार, प्राचार्य अतुल पिंपळकर, काफिश अली, दीपक काटकोजवार, पितांबर कश्यप, निलेश ठाकरे यांच्यासह प्रमुख काँग्रेस कार्यकर्त्यांची मंचावर उपस्थिती होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.